हो पाटील बा, अहो दादाचं लग्न केलं, त्यांना पोराबाला झाली, आधी झाली, पण ती काय परिस्थिती आहे ही त्यांची माघारी नाही ना, लय खडूस हो.
हा बोला बोला दादा. हा आधीच झाली. हा हा एकदम खडूस.
अहो खडूस म्हणजे तुम्हाला सांगतात काय करते ना घरात, काय इचरून सोय नाही.
हा मग खडूस मग झाली कशी?
नाही पण
झाली कशी नव ती त्यालाच माहिती.
होय काय?
आमच्याशी
अहो पाटील बाबा, आता बघा, हा दादा सांगतो खडूस आहे, पण मला नाही वाटत बा माझी बायको खडूस आहे.
हा मग दोघांचा बरोबर जमतं.
पण आमच्या जो अहो बाकीच्या घरच्या माणसांजवळ व्यवस्थित राहायला पाहिजे ना.
असा पण दोघांचा नवरा बायकोचा बरोबर पडतं.
तुमचा दोघांचा चालला म्हणजे नाही होत, पुरा परपंच चालव राहायला पाहिजे.
बरोबर.
असा असा
एक वर माई रुसली ऐन लग्नात दिया, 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 ऐन लग्नात दिया. हो पाटील बा, ही रुसली का ह्यान साडी घेतला पंधरा का सोळा हजाराची तेव्हा जता बांधतात ना त्या
हा हा
हा
वेळेला मला हा म्हणी दादा एवढेच घे, तुझ्या मनाची पसंत, तुझं पैसे तू किती पण घे, पण ही कालीन काय करते साडी एवढी पंधरा सोळा हजाराची नेनिया कांदीवर नेलच ना, आपटतात कंदीवर.
आपटते. हा
मग तेच ना वरमाईला नव्हतं लुगडं, तिने करून लावलं उघडं. वरमाईला नव्हतं लुगडं, तिने करून लावलं उघडं.
लुगड्यासाठी झाले ऐन लग्नात ऐन लग्नात ऐन लग्नात
हो अनिल बा, हा बोला.
तुम्ही म्हणाल ही तशी काही दादाची बायको असली तरी काही उघडा नाही केला.
हा, मग काय नेमकं काय दाखवलं काय?
म्हणजे तुम्ही समजाल काय उघडा, म्हणजे आपण आता करडे बिरडे गेल्यावर दाग दागिना नेता ता गावकऱ्यांनी सामने उघडा केला अशी हा म्हणजे गावाला समजलं पाहिजे ना.
असा कसा उघडा करून दाखवला ना? हा, बरोबर बरोबर.
पर बापाला नव्हता पेटा त्याने घातलाय गोंधळ मोठा.
वर बाबाला नव्हता फेटा, त्याने घातलाय मोठा मोठा.
वर बापाला नव्हता पेटा त्याने घातलाय गोंधळ मोठा.
वर बाबाला नव्हता फेटा, त्याने घातलाय गोंधळ मोठा.
माझ्या गाण्यात ऐन लग्नात ओ जिया, ऐन लग्नात ओ जिया, ऐन लग्नात ओ जिया, ऐन लग्नात ओ जिया.
हो बाई, मी काय म्हणतो, त्याला फेटा नव्हता असा विषय नाही, त्याला फेटा भेटला असेल पण हा भेटला नाही.
हा अहो काय पण त्याची परत ताग बदल घेऊन ये ना अशी कल्पना झाला वाटली ता ही हा झोप ता पडवीतच झोप.
हा हा
त्याला वाटले आले डुकरा.
हा
अरे कालुकाचे रात्री करड्यानं उजीर झाला ना, उजीर झाल्याच्या नंतर हा कुठला उठला ना उठला ना यांना असा डांक्यान पिटायला करडे आल्या परत मला सकाळी परत ताप झाला.
हा, म्हणजे रानके घातला. होय काय?
त्याला सोड्या अगं दोघांचे हे राज किती करशील हाजी आज, दोघांचे हे राज किती करशील हाजी आज,
दोघांचे राज किती करतील.
विसरून जाशील तू आज ऐन लग्नात ओ जिया, ऐन लग्नात ओ जिया,
हे गेल्यावर हे गेल्यावर.
ऐन लग्नात ओ जिया, ऐन लग्नात ओ जिया.